श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौरी आव्हानविषयी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहितीही देणार आहे. त्यामध्ये गौरी घरामध्ये कशा आणायच्या, गौरी घरात घेताना काय म्हणावे, गौरी सण हा तीन दिवस चालतो, तर या तिन्ही दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, गौरी आत घेण्याचा शुभमुहूर्त, गौरी पूजनाचा मुहूर्त आणि गौरी विसर्जनाचा मुहूर्त अशी ज्येष्ठा गौरीबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करतो आणि त्यानंतर लगेचच दोन ते तीन दिवसांनी ज्येष्ठा गौरीचं हे आवाहन केलं जातं. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी घरामध्ये सुख समृद्धी नांदावी म्हणून ज्येष्ठा गौरीचं पूजन हे केलं जातं. तर ज्येष्ठा गौरीचं पूजन हे भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचं आगमन होतं. ज्येष्ठा नक्षत्रावरती पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावरती गौरीचं विसर्जन केलं जातं. गौरी या ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्या दिवशी जातात. त्यामुळे तीन दिवसाच्या माहेरपणासाठी आलेल्या गौरीचं माहेरपण अगदी थाटामाटात केलं जातं. म्हणजे गौरी ही आपल्या घरची तीन दिवसाची पाहुणी असते, ती माहेरवासीन म्हणून येत असते आणि त्यामुळे आपण सर्वजण अगदी आनंदाने उत्साहाने गौरीचं आगमन करायचं असतं. तर यंदा रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठा गौरीचं आगमन होणार आहे. अनेक कुटुंबामध्ये आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरी या बसवल्या जातात. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी गौरीचं आगमन, दुसऱ्या दिवशी गौरीचं पूजन केलं जातं आणि तिसऱ्या दिवशी गौरीचं विसर्जन केले जाते. गौरी म्हणजे माता पार्वती या भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्ननाशक गणपती बाप्पा यांच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वतीचं दुसरं नाव आहे. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावरती ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आवाहन केले जाते. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती, या दोघींनाही आपण लक्ष्मी म्हणून पूजत असतो. पण या दोघींमध्ये देवी पार्वती या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. तर या दिवशी घरोघरी गौरीचं आगमन होते. ज्यांना आपल्या घरी गौरी आणायच्या आहेत त्यांनी या शुभमुहूर्तावरती आपल्या घरी गौरी आणाव्यात. तर शुभमुहूर्त जाणून घेऊया. गौरी आवाहन शुभमुहूर्त हा एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी तीन ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत. गौरी पूजन मुहूर्त हा एक सप्टेंबर सकाळी सहा ते संध्याकाळी पावणे सात आणि नैवेद्य हा अकरा नंतर तुम्ही दाखवू शकता. आणि गौरी विसर्जन मुहूर्त दोन सप्टेंबर सकाळपासून रात्री नऊ एक्कावन्न पर्यंत.
तर आता आपण सगळे मुहूर्त पाहिले तीन दिवसाचे. आता आपण पहिल्या दिवशी गौरी आव्हान कशा पद्धतीने केलं जातं. रविवारी म्हणजे साधारण दुपारी चार ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत शुभ दिवस आहे आणि या वेळेमध्ये तुम्ही गौरी घरामध्ये आणू शकता. वेळ कमी आहे म्हणून उगीचच घाई गडबड करू नका. अगदी शांत प्रसन्न वातावरणात आनंदाने आपल्याला गौरी घरामध्ये घ्यायच्या आहेत. गौरी आत घेण्याची तयारी तुम्ही आधी पण करून ठेवू शकता, फक्त मुहूर्तावरती आत घेतल्या तरीही चालतात. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरीची स्थापना केली जाते. काही ठिकाणी गौरी उभे असतात तर काही ठिकाणी बसलेले असतात, पण आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा आहे ती पद्धत चालत आलेली आहे, त्यानुसार आपण गौरीची स्थापना करायची आहे. त्यामध्ये पण काही जणांकडे खड्यांच्या गौरी असतात तर काही जणांकडे फक्त मुखवट्यांच्या पूजा करतात. अनेक ठिकाणी लहान पाच मडक्यांची उतरंड रचून त्यावर गौरीची मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूच्या कोठ्यावर मुखवटा बसवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकाराने सजवतात. अशा प्रकारे भाग बदलला की थोड्याशा पद्धतीही बदलतात आणि त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आता मी आमच्याकडे कशा पद्धतीने गौरी पूजन करतात त्याप्रमाणे सांगत आहे. तर गौरी घरात येण्यापूर्वी आपले संपूर्ण घर अंगण आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण आपण बाहेरून गौरी घरामध्ये आणत असतो. दारामध्ये छानशी रांगोळी काढायची आहे, त्यामध्ये लक्ष्मीची पावलं मात्र आवश्यक काढावीत, कारण या दिवशी आपलं आपण छान असं गौरीचं स्वागत करायचं आहे. तसेच आपल्या अंगणातील तुळशीसमोर सुद्धा आपल्या छानशी रांगोळी काढून त्यामध्ये पण लक्ष्मीची पावलं काढावीत, कारण या दिवशी तुळशी पूजन करूनच तुळशीपासून गौरी ही आपल्या घरामध्ये घेतल्या जातात आणि तुळशीपासूनच घरामध्ये आपण ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहोत तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावलं काढायची असतात. त्यावरती हळदी कुंकू व्हायचं. गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी देखील करावी लागते. तर एका स्टीलच्या घमेल्यात किंवा परातीमध्ये आपल्याला धान्य भरून घ्यायचं आहे. शक्यतो धान्य हे गहू घ्यावेत आणि त्यामध्ये गौरीचे मुखवटे बसवावेत. दोन्ही मुखवटे यांच्यामध्ये आपल्याला देवघरातील गणपतींची मूर्ती किंवा सुपारी ठेवायची गणपतीचं प्रतीक म्हणून. तसेच गौरीच्या डोक्यावरती आपल्याला एखादा नवा ब्लाऊज पीस टाकावा. गौरीला नथ, मंगळसूत्र, वस्त्रमाळ घालावी आणि त्यांच्यासमोर आपल्याला तीन विडे ठेवायचे आहेत. दोन गौरीचे आणि एक गणपती बाप्पांचा. प्रत्येकी दोन विड्याची पानं घेऊन त्यावर विड्याचं साहित्य ठेवावं. खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं हे साहित्य आपण ठेवू शकतो. आणि अशी तयारी झाल्यावर तुळशी वृंदावनाजवळ आपल्याला जागा स्वच्छ करून तिथे पाट मांडायचा आणि त्या पाटावरती आपल्याला या गौरी ठेवायच्या असतात.
पाटाभोवती सुद्धा छानशी रांगोळी काढायची आहे. आपल्याला आरतीचं ताट देखील तयार करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, दोन निरांजन, अगरबत्ती, कापूर, दूध, साखर, घंटा इत्यादी साहित्य असावं. अशी तुम्ही तयारी करून ठेवू शकता. आणि मग ज्यावेळी आपण गौरी घरामध्ये घेणार आहोत त्यावेळी मग ही गौरीची पाटी किंवा परात असेल तर ती बाहेर पाटावर नेऊन ठेवायची आणि मग यावेळी आजूबाजूंच्या स्त्रियांना बोलावलं जातं किंवा कोणत्याही पाच स्त्रिया आल्या तरी देखील चालतं. घरातील सर्व सौभाग्यवती स्त्रीने आणि बाहेरून आलेल्या स्त्रियांनी त्या गौरीची पूजा करायची आणि गौरीला हळदी कुंकू, अक्षदा, दूध, साखरेचा नैवेद्य दाखवून आरतीने ओवाळलं जातं. धूपदीप ओवाळला जातो. त्याचबरोबर जी तुळस असते त्या तुळशीचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे. तुळशीला आपण हळदी कुंकू, अक्षदा व्हायच्या, वस्त्रमाळ घालायची. आलेल्या प्रत्येक स्त्रीने देखील गौरीची पूजा करायची. तसेच आपल्या घरी आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्याला ज्या ठिकाणी गौरी घरामध्ये ठेवायच्या आहेत तिथली पण जागा स्वच्छ करून तुम्ही तिथे काही छोटे मोठे डेकोरेशन करायचे असेल ते पण तुम्ही आधीच करून ठेवू शकता. तर मी सांगितलं की दुपारी चार वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत आपण गौरी घरामध्ये घेऊ शकतो आणि दुसऱ्या दिवशी अकरा नंतर पूजा आणि महानैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे दोन सप्टेंबरला रात्री साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत आपल्याला गौरीचं विसर्जन हे करायचं आहे. म्हणजे साडेनऊ ते दहा या दरम्यान तुम्ही गौरी उतरवल्या तरी चालतील. आता गौरी आतमध्ये घेताना एका ताटामध्ये आपल्याला कुंकवाचं पाणी करायचं आहे आणि ते पाणी तुळशीपासून आपण गौरी ज्या ठिकाणी ठेवणार आहोत अगदी तिथपर्यंत हात उमटवले जातात. घरातल्या एखाद्या सवासन स्त्रीने या गौरी हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि कोणा एका दुसऱ्या स्त्रीने कुंकवाचे हात उमटवत उमटवत आतमध्ये यायचं असतं. हातात गौरी घेतलेल्या बाईचं पाय दुधाने आणि पाण्याने धुतल्या धुवावेत आणि त्यावर कुंकवाचं स्वस्तिक देखील काढलं जातं. आता आत येताना त्या महिलेला माप ओलांडायला सांगितलं जातं आणि गौरी घरात घेताना मात्र शांत न घेता घंटानाद हा करायचा असतो किंवा ताट चमच्याने वाजवत गौरी घरामध्ये आणायच्या असतात. ज्या स्त्रीने गौरी घेतलेल्या आहेत त्यांनी उंबरठ्यावरती ठेवलेलं धान्याचं माप ओलांडून आतमध्ये यायचं. काही ठिकाणी एकच ठेवतात माप, काही ठिकाणी आतमध्ये अजून माप ठेवतात. तरी सगळी मापे ओलांडत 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 आतमध्ये प्रवेश करायचा असतो आणि गौरी घेतलेल्या स्त्रीने आणि हात उमटवत असलेल्या स्त्रीने एक प्रकारचा संवाद करायचा असतो. आता गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं गौरी आल्या आणि त्यानंतर हात उमटवत असणाऱ्या स्त्रीने म्हणायचं कशाच्या पावली, त्यानंतर हिने म्हणायचं धनधान्य धनसंपदा पाऊस पाणी लेकरं बाळं असं गौरी आत घेईपर्यंत प्रत्येक वेळी वेगवेगळं म्हणावं. गौरी आल्या कशाच्या पावली, सुख समृद्धी शांती गुराढोरांच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली. तसेच आपली काही इच्छा असेल, घरात कोणाचं लग्न व्हायचं असेल, नोकरी व्यवसायात यश हवं असेल, एखाद्याला मूल हवं असेल तर ती इच्छा पण यावेळी बोलून दाखवतात. असे गाणे म्हणत गौरीचं माहेरवासींसारखं स्वागत केलं जातं. अशा प्रकारे आपल्याला जे काही हवं असेल ती देखील कोणती इच्छा असेल तर ती सर्व बोलून दाखवायची आहे. कारण त्या येताना सुख समृद्धी समाधान शांती ऐश्वर धनसंपदा सर्व काही घेऊन येत असतात. गौरी घरात घेतल्यावर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्यांची जागा इत्यादी गोष्टी दाखवल्या जातात. अशा अनेक गोष्टी घरभर फिरून दाखवाव्यात आणि त्यानंतरच आशीर्वाद मिळून ऐश्वर नांदो अशी प्रार्थना देखील त्यांना करावी. आणि मग एकदा का गौरी घरात आणल्या की मग गौरीची आरती करायची असते. सर्वप्रथम गणपतीची आरती करायची, त्यानंतर गौरीची दुर्गे दुर्घट भारी ही पण आरती तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर घालीन लोटांगण म्हणून स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची आणि मनोभावे नमस्कार करायचा. आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावून प्रसाद द्यायचा, नमस्कार करायचा. आणि मग अशा प्रकारे एकदा का गौरी आत घेतल्या की तुम्ही तुमच्या सवडीनुसार गौरी उभ्या असतील तर उभ्या करू शकता, हवी तशी सजावट करू शकता, डेकोरेशन करू शकता. गणपतीच्या मूर्तीजवळ गौरीची स्थापना करावी. शक्यतो माहेरवासीन हात माहेरवासनीच्या हातूनच गौरीची स्थापना होते. तिला साडी नेसवली जाते, तिला सजवले जाते. नव्या साड्या, छान छान दागिने, फुलांचे हार घालून गौरी सजवल्या जातात. तुमच्याकडे जे कोणतं सजावटीचं साहित्य असेल ते तुम्ही वापरून सजावट करू शकता. छोटी मोठी खेळणीसुद्धा गौरीसमोर मांडली जातात. तसेच अनेक प्रकारचे दिखावे केले जातात, फुलांची आरास केली जाते. त्यानंतर लगेचच आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य हा गौरीला दाखवायचा आहे. गौरी घरात घेतल्याबरोबर पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आणि या दिवशी विशेष करून शेपूची भाजी ही बनवली जाते. आणि ती नसेल तर तुम्ही कोणतीही पालेभाजी बनवू शकता. आणि हा नैवेद्य आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत तो तसाच ठेवायचा आहे. या प्रथेला Gauriahyan असं म्हणतात. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी गौरीला चहा पण ठेवतात थोड्याशा कपबशीमध्ये आणि मग बाराच्या दरम्यान आपल्याला महानैवेद्य दाखवायचा आहे. त्यावेळी मग हा भाजी भाकरीचा नैवेद्य उचलून त्या ठिकाणी तुम्ही महानैवेद्य ठेवू शकता. मग पुरणपोळी तुम्ही बनवली असेल तर ती पण ठेवू शकता. त्यासोबत अनेक जण पंचपक्वान्न करतात, सोळा प्रकारच्या भाज्या, कोशिंबिरी असं काहीसे पदार्थ बनवतात. त्याचबरोबर आपण जो कोणता फराळ बनवलेला असेल तो पण गौरीपुढे ठेवला जातो. जसे की बेसन लाडू, बुंदीचे लाडू, शंकरपाळी, चकली, करंजी, अनारसे जे काही आपण पदार्थ बनवले असतील ते गौरीसमोर ठेवू शकता. त्याचबरोबर आपण जो महानैवेद्य ठेवणार आहोत तर तो शक्यतो केळीच्या पानावर ठेवा. आणि त्यानंतर संध्याकाळी आरती केली जाते.
महाराष्ट्रात सायंकाळी महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम केला जातो. सगळ्या स्त्रिया एकमेकींच्या घरी हळदी कुंकवासाठी एकमेकींच्या गौरी बघण्यासाठी जातात. आता त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जाते. तर त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे गौरीची आपल्याला सकाळी पूजा आरती करायची आहे आणि त्या दिवशी सुताच्या गाठी बांधतात, म्हणजे दोरे घेतात. तर या सुतामध्ये हळदी कुंकू, फुले, झेंडूची पाने, बेलाची फळं, तुळशीपत्र, काशीफळाचं फूल, जास्वंदाचं फूल, हळकुंड, खारीक असे एक एक जिन्नस घालून गाठी बांधायच्या आणि मग त्या दोऱ्यांची पूजा करून ते गौरीसमोर ठेवले जातात. आणि तिसऱ्या दिवशी गौरीला शेवयाची खीर आणि कानवल्याचा नैवेद्य देखील दाखवतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आणि तिसऱ्या दिवशी सकाळी गौरीची आरती देखील केली जाते, गौरीची ओटी भरली जाते. तुम्ही एखादा ब्लाऊज पीस, त्यावरती तांदूळ, खोबऱ्याचा तुकडा किंवा खणा नारळाने ओटी भरू शकता. तर या दिवशी सुवासिनीची पण ओटी भरली जाते. दोरे घेण्यासाठी किंवा हळदी कुंकवासाठी आपल्याकडे ज्या स्त्रिया येतील त्यांची चुरमुरे आणि त्यामध्ये काही खोबऱ्याचे तुकडे असतात तर त्याने ओटी भरली जाते. काही ठिकाणी गव्हाने पण भरतात, ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर संध्याकाळी पुन्हा गौरीची पूजा आरती करून आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर क्षमा प्रार्थना करावी आणि पुढील वर्षी लवकर येण्याचं आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो. तर बघा, तिसऱ्या दिवशी गौरीच्या म्हणजेच महालक्ष्मीच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता देखील दिसून येते. तर गौरीचं विसर्जन करण्यापूर्वी मात्र आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. तर तो मंत्र आहे, यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवम इष्ट काम प्रसिद्धार्थ पुनरागमयाच. हा मंत्र म्हणून गौरीचा निरोप घ्यावा. आणि अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन दिवस हा गौरीचा सण चालतो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी तुमचे मनापासून मी तु खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.